sandeep maheshwari हे एक प्रेरक वक्ता, यशस्वी उद्योजक आणि प्रोफेशनल फोटोग्राफर आहेत. त्यांच्या नावावर अनेक विश्वविक्रम आहेत. ते एक उत्कृष्ट मार्गदर्शक आहेत. ते भारतातील लाखो तरुणांना मार्गदर्शन करतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण त्यांचे प्रेरणादायी विचार पाहणार आहोत. एक, आयुष्य तुम्हाला जे हवं आहे ते देत नाही, तर तुम्ही ज्या गोष्टीला पात्र आहात ते देते. दोन, जेव्हा तुमचे प्रयत्न शंभर टक्के असतात आणि अपेक्षा शून्य टक्के असते तेव्हा यशाची शक्यता शंभर टक्के असते. आरोग्य आणि संपत्ती हा महत्वाकांक्षेचा भाग असू शकत नाही, ते जीवनाचा भाग आहेत. चार, बुद्धिमान लोक प्रश्न करतात. त्यांच्या मनात असलेल्या प्रत्येक गोष्टीवर ते प्रश्न करतात. पाच, तुम्हाला तुमच्या मूर्खपणाबद्दल माहिती असेल तर तुम्ही हुशार आहात. सहा, समस्या आणि संघर्ष जितक्या मोठ्या तितकेच तुमचे यशही मोठे. सात, जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करता तेव्हा एकतर तुम्ही यशस्वी होतात किंवा अयशस्वी, पण या दोन्ही गोष्टींमधून तुम्ही शिकता किंवा प्रगती करता. आठ, यश हे अनुभवातून मिळते आणि चांगला अनुभव हा वाईट अनुभवातून मिळतो. नऊ, लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे महत्त्वाचे नाही, तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल काय विचार करता ते महत्त्वाचे आहे. दहा, यश हे नाही की तुम्ही किती मिळवले आहे, खरे यश यावरून ठरते की तुम्ही किती दिले आहे. अकरा, तुम्ही खूप पॉवरफुल बना, दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी. बारा, यश म्हणजे सर्वोत्तम असणे नव्हे, जर तुम्ही कालच्यापेक्षा आज चांगले आहात तर तुम्ही यशस्वी आहात. तेरा, जर कोणती गोष्ट तुमच्याकडे प्रमाणापेक्षा जास्त असेल तर तुम्ही ती अशा व्यक्तींना द्या ज्या व्यक्तींना त्याची अत्यंत आवश्यकता आहे. चौदा, तुमच्या अपयशांसाठी सतत स्वतःला कोसणे बंद करा व तुमच्या छोट्या छोट्या यशासाठी स्वतःला शाबासकी द्यायला सुरुवात करा. पंधरा, जे दररोज काहीतरी शिकत आहेत ते जगत आहेत आणि बाकीचे नुसतेच जगत आहेत. सोळा, जो व्यक्ती स्वतःच्या सवयी बदलू शकतो तो स्वतःचा भविष्यकाळही नक्कीच बदलू शकतो, पण जो व्यक्ती स्वतःच्या सवयी बदलू शकत नाही तो त्याचं आयुष्य कधीच बदलू शकत नाही. सतरा, पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सर्वोत्तमच घडेल याची अपेक्षा करणे नसून पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे जे झालं आहे आणि जे काही होईल ते चांगल्यासाठीच होईल याचा स्वीकार करणे होय.
अठरा. तुम्ही जास्त कमवता किंवा कमी हे महत्त्वाचे नाही. महत्त्वाचे आहे ते म्हणजे तुम्ही भविष्यात जे करणार आहात त्यासाठी पॅशनेट आहात का? एकोणीस. विचारांमध्ये प्रचंड ताकद आहे. विचार तुम्हाला घडवूही शकतात व बिघडवूही शकतात. वीस. तुम्हाला आवडो की न आवडो, तुम्ही स्वीकारा किंवा स्वीकारू नका, तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पण त्रिकालबाधित सत्य हेच आहे की तुमचे आयुष्य हे तुम्ही केलेल्या निवडींवर अवलंबून आहे. एकवीस. तुमच्या आतला आवाज ओळखा, कारण तुम्ही जे मानता ते तुम्ही आज किंवा उद्या बनताच. बावीस. न धावायचं आहे न थांबायचं आहे, फक्त चालत राहायचं आहे. तेवीस. अशी कोणतीच भीती नाही ज्यावर आपण विजय प्राप्त करू शकत नाही. चोवीस. समस्या ही नाही की लोक तुम्हाला कमी समजतात, समस्या ही आहे की तुम्ही स्वतःच स्वतःला कमी समजता. पंचवीस. तुम्ही जर तुमच्या विचारांना कंट्रोल नाही करू शकले तर तुमचे विचार तुम्हाला कंट्रोल करायला लागतील. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.